नमस्कार. सध्या बांगलादेशमध्ये मोठी गदारोळाची स्थिती निर्माण झालेली आहे. ही स्थिती अशासाठी निर्माण झालेली आहे की तिथे काही लोकांना ज्या इतकी वर्ष सोयी सवलती आरक्षणं दिली जात होती त्या बांगलादेश सरकारनं रद्द केलेल्या आहेत. 1971 साली बांगलादेश हे पाकिस्तानपासून वेगळं झालं, स्वतंत्र झालं. त्या युद्धामध्ये ज्यांनी ज्यांनी बांगलादेश स्वतंत्र होण्यासाठी भाग घेतला ते आणि त्यांच्या वंशजांना बांगलादेशचं सरकार काही सवलती देतं, काही आरक्षणं देतं. आता 1971 ते 2024 50 वर्षापेक्षा जास्त काळ लोटलेला आहे. 50 वर्षापेक्षा जास्त काळ लोटलेला आहे आणि त्यामुळे त्यावेळेला जे विशीतल्या तरुणांनी त्या स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतला त्यांचं वय आता कोणाचं 70, 75, 80 असं झालेलं आहे, ज्यांची वय त्यावेळेला 20च्या पुढे होती. आता त्यांची मुलं ही 50तली असणार आहेत आणि नातू हे 20तले असणार आहेत. त्यामुळे जवळजवळ 3 पिढ्यांना त्या सवलतींचा फायदा मिळालेला आहे. आता बांगलादेश सरकारनं असा निर्णय केला की आता यांना आणि यांच्या पिढ्यांना या ज्या सवलती दिल्या जातात त्या आता बंद केल्या जातील. आणि त्या मुद्द्यावरनं बांगलादेशमध्ये सध्या गृहयुद्धाची स्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे स्वाभाविक काही निर्वासित हे निर्माण होतात. मग ममता दीदी, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री, यांनी काही दिवसापूर्वी एक भाषण केलं की ज्यांना निर्वासित म्हणून भारतात यावं लागेल त्यांना पश्चिम बंगाल त्यांचं स्वागत करेल. आता अशा प्रकारचं दुसऱ्या देशातनं येणारे घुसखोर किंवा निर्वासित यांना आपल्या देशामध्ये येऊ देणं किंवा न देणं हा अधिकार राज्यांना नाही आहे. मग तुम्ही कोण त्यांचं स्वागत करणाऱ्या? हा अधिकार केंद्र सरकारला आहे. केंद्राने निर्णय द्यायचा, त्यांना येऊन द्यायचं का नाही द्यायचं का सीमेवर त्यांना अडवायचं, हा केंद्र सरकारचा निर्णय आहे. पण ह्या हे बोलल्या म्हणजे जे करायचं त्यांना अधिकार नाही, त्याचं आम्ही स्वागत करू असं त्या म्हणल्या. आणि मग त्यांनी वानगी दाखल उदाहरण काय दिलं? आसाममध्ये जेव्हा बोडो विरुद्ध मुस्लिम असा संघर्ष उभा राहिला त्यावेळेला अनेक निर्वासित हे आसाममधनं पश्चिम बंगालमध्ये आले. त्याचा त्यांनी दाखला दिला आणि म्हणाले की जसं आसाममधून आलेल्या लोकांचं आम्ही स्वागत केलं तसं बांगलादेशमधून आलेल्यांचं देखील आश्रय देऊ, त्यांना स्वागत करू. आसाममधून जेव्हा बांगलादेशमध्ये एखादी व्यक्ती येते, भारताची नागरिक, तेव्हा ती आसाममध्ये भारताचीच नागरिक आहे, बंगालमध्ये भारताचीच नागरिक आहे. एकाच देशातल्या एका राज्यातून दुसऱ्या राज्यात ते स्थलांतर करत आहे.
बांगलादेशातून येणारी व्यक्ती, मग ती निर्वासित असो, घुसखोर होतो, ती भारताचा नागरिक नाही आहे. आणि भारताचा नागरिक नसलेल्या कोणाला देशात येऊन द्यायचं आणि येऊन नाही द्यायचं हा केंद्र सरकारचा विषय आहे. त्यामुळे ते उदाहरण हे इथे चालणारच नाही. आता हे त्यांना माहिती आहे, हे घटना बाह्य आहे, पण त्या त्या बोललेल्या आहेत. हे आज त्या पहिल्यांदाच बोललेल्या नाहीत असं नाही. काही वर्षापूर्वी आपल्या देशामध्ये CAA चा कायदा लागू झाला. संसदेने तो पास केला. संसदेने पास केलेला प्रत्येक कायदा देशातल्या प्रत्येक राज्यावर बंधनकारक असतो. पण ममता दीदींनी केंद्राचा हा कायदा आम्ही आमच्या राज्यात लागू करणार नाही असं वक्तव्य त्यावेळेला दिलंय, असं त्या बोललेल्या आहेत. तुम्ही लागू न करणाऱ्या कोण? आता ते त्या क्या बोलल्या ते पण सांगतो. CAA, Citizenship Amendment Act, नागरिकता दुरुस्ती कायदा. मग आपल्या देशामध्ये स्वातंत्र्यानंतर पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश मुख्यतः या तीन देशातनं गैरमुस्लिम हे या देशात निर्वासित म्हणून आले. मग या गैरमुस्लिमांमध्ये हिंदू आहेत, शीख आहेत, बौद्ध आहेत, जैन आहेत, पारशी आहेत, यहुदी आहेत, ख्रिश्चन आहेत. हे त्या त्या देशांमध्ये इस्लाम धर्मीय नसल्यामुळे ते निर्वासित म्हणून भारतात आले. त्यांना नागरिकता नव्हती, पण मग ते आले, ठिकठिकाणी वसले. त्यांच्या देखील तिसरी, चौथी, पाचवी पिढी इथे आता जन्माला आली, पण त्यांना नागरिकता मिळालेली नाही. आणि म्हणून असे जे नागरिक 31 डिसेंबर 2014च्या आधी भारतात आलेले आहेत त्या सगळ्यांना नागरिकत्व दिलं जाईल. आता इथे कोणाचंही असलेल्या नागरिकांपैकी कोणाचंही नागरिकत्व रद्द होण्याचा मुद्दा नाहीये, नवीन कोणाला दिलं जाईल एवढंच सांगितलं आहे. त्याच्यामध्ये मुसलमान नाहीत, कारण ही मुस्लिम राष्ट्र आहेत, त्यांनी मागून घेतलेली आहेत आणि त्यामुळे ते तिथे राहतात. मग त्यांनी इथे निर्वासित म्हणून यायचं काहीच कारण नाही. पण या मंडळींनी मुसलमानांच्या मनामध्ये एक भय निर्माण केलं की तुमची नागरिकता जाईल आणि मग नागरिकता वाचवण्यासाठी तुम्हाला कागद दाखवावे लागतील, आणि म्हणून त्यामुळे कागज नहीं दिखाएंगे अशा प्रकारचं एक वातावरण तयार केलं मुसलमान समाजामध्ये.
आणि त्यामुळे कोणाचं नागरिकत्व जाणार नाही. बाहेरून आलेल्या एखाद्या व्यक्तीला नागरिकत्व द्यायचं का नाही द्यायचं हा राज्याचा विषयच नाही, हा विषय केंद्र सरकारचा आहे आणि त्यामुळे केंद्र सरकारनं संसदेमध्ये तो कायदा पास केला आहे. आणि मग संसदेने पास केलेला कायदा आमच्या राज्यात लागू करणार नाही असं म्हणणं हे घटना विरोधी आहे. तेव्हाही त्या तसंच म्हणाला, आताही त्या असंच म्हणाला. दिवस रात्र मोदी सरकार घटनेची पायमल्ली करते, घटनेची तोडमरोड करते, घटना धाब्यावर बसवते असं ओरडतायत. स्वतः मात्र घटना बाह्य, घटना विरोधी वक्तव्य करतायत. हा विषय नीट समजण्यासारखा आहे आणि हे सगळी जी वक्तव्य आहेत ही एका विशिष्ट समाजाला, मुस्लिम समाजाला व्होट बँक म्हणून समोर ठेवून केलेली वक्तव्य आहेत. त्यांचं भलं यांच्याच्याने होत नाही, पण व्होट बँक म्हणून बुद्धिभेद करायचा, त्यांची दिशाभूल करायची आणि त्यांची मतं मिळवायची, हाच या मंडळींचा खेळ आहे. हा आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. अधिक लोकांना माहिती पडावं म्हणून शेअर करावं, आपण लाईक करावं आणि सबस्क्राईब करावं. धन्यवाद.